तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता वाढबाबतची आताची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पंचावन्न टक्के दराने डी ए वाढ लागू आहे. आता माहे जुलै दोन हजार पंचवीसमध्ये डी ए वाढ होणार आहे. डी ए वाढीसाठी ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा आधार घेण्यात असतो. नुकतेच केंद्रीय कामगार विभागामार्फत ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेला आहे. सदर निर्देशांकाच्या आधारे डी एमध्ये मोठी वाढ होणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार सदर डी ए वाढ अंतिम डी ए वाढ असणार आहे. किती डी डी ए होणार? तर ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे माहीत माहे जानेवारी ते जून दोन हजार पंचवीसपर्यंत एक पॉईंट ऐंशी निर्देशांकाचा फरक दिस दिसून आला आहे. त्यानुसार डी एमध्ये चार टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. सदर चार टक्के डी ए वाढीमुळे केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना जुलै दोन हजार पंचवीसपासून एकूण एकोणसाठ टक्के दराने महागाई भत्ता मिळेल. सदरचा लाभ हा जुलै दोन हजार पंचवीसपासून डी ए थकबाकीचा अदा केला जाईल आणि सदरची वाढ ही दिवाळी सणापूर्वीच म्हणजेच पुढील महिन्यात याबाबत केंद्र सरकारकडून अधिकृत घोषणा केली जाईल व ऑक्टोबर पेडिंग नोव्हेंबर वेतनासोबत सदर डी ए वाढ लागू केली जाईल. आणि त्यानंतर लगेच काही महिन्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनासुद्धा एकोणसाठ टक्के दराने महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.